कोनी हो गडे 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 जा, जा <off my mouth vocabulary> <laughs>. एक दिवस चालत एक दिवस राजमा मोबाईल मागे समोर समोर भाऊ या पुढे आज वेदांचा वाढदिवस मनापासून अतिशय माझ्या वतीने आमच्या कुटुंबाच्या वतीने मनपूर्वक त्याला शुभेच्छा लॉंग लाईफ लॉट्स ऑफ लव लॉट्स ऑफ आणि या प्रसंगी मला एक सांगायचं असतं या ठिकाणी सुशील आहे त्यांचे वडील चंदन आहे आणि म्हणजे मोल हे सगळं ह्या लोक आम्ही जेव्हा समाजकारणाला सुरुवात केली म्हणजे तीस पस्तीस वर्षापासून या सगळ्यांनी मला सहकार्य केलं आज जे मी आहे हे तुमच्या सगळ्यांमुळे तुमच्या सगळ्यांमुळे जरी जन्म आता जरी सुशील असेल तर मी असं समजणार की नाही फक्त माझं कुटुंब म्हणजे माझे वीर आणि नयनकारा हे दोन माझी मुलं आहेत वेदांत असेल सगळ्यांची मुलं मुली माझी मुलं आणि त्यांच्यासाठी जे जे म्हणून करावं लागेल कधी त्यांनी हात मारावे मी त्यात कमी पडलो पडणार तर नाहीच पण नेहमीच त्यांच्या पाठीशी त्यांनी जास्तीत जास्त भरारी मारावी कसं आहे एस ट्रिप असते आता के त्याचा ऑफ सुरू आहे त्यामुळं जास्तीत जास्त त्यांनी आता कॉन्सन्ट्रेट करावं वाटतं त्यातनं कारण शेवटी अभ्यास केला तुम्ही शिकाल तर तुम्ही टिकाल मोठ्या प्रमाणावरती आता कॉम्पिटिशन वाढलेलं एवढं वाढलं आहे की पॉईंट हे आमच्या वेळेस तर काय डेस्टि म्हणजे डेस्टिन्युशन म्हणजे थोडंसं साठच्यावर आलं की नाही बाय वार जाईन लाईन पॉईंट त्या पॉईंटवरती असंच त्यांनी मोठ्या तरी पदावर जावं जेणेकरून सगळ्यांची त्यांच्या कुटुंबाचीशा म्हणून त्यांच्या सर्वांची जिंकते जे हिर त्या सगळ्यांची वाल भी गेली पाहिजे त्याच्या हातून जास्तीत जास्त समाजकार्य घडू जास्तीत जास्त लोकांची सेवा घडू एवढंच त्या प्रसंगी सांगतो आणि मनापासून वेदांत वेदांत त्याला मी सांगितले मग लवकर आता आता मोठा झाला आहे मला कळतच नाही तर सगळे मुलं एवढे मोठे झाले तेव्हा सांगताना सुद्धा मी सुशीलचेच मला असे म्हणाले मला मुलगा सुद्धा मोठा झाला कळत नाही वडील कोण आणि मुलगा कोण एक लक्षात काय गोष्टी आहे मी आम्हाला माहिती आहे की तुम्हाला सांगेन अनुभवाने मिळतात असंच